नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता तुमच्याकडे देखील असे ब्लाऊज पीस जर पडलेले असतील, तुम्ही ते शिवणार नसाल तर त्यांना बिलकुल टाकून देऊ नका, कारण या ब्लाऊज पीसचा आपण रोजच्या कामामध्ये कसा आपला फायदा होऊ शकतो आणि आपली पैशाची बचत कशी होऊ शकते हे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करा. ब्लाऊज पीसचे युजेस तर बघणारच आहोत, पण त्याचबरोबर मी तुमच्यासोबत sadichi ghadi कशी घालायची हे देखील आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकतात या ठिकाणी मी एक साडी घेतलेली आहे आणि sadichi ghadi घालायला गेलं की आपल्याला व्यवस्थित घडी घालता येत नाही. बऱ्याच महिला अशा आहे की त्यांना व्यवस्थित sadichi ghadi घालायला जमत नाहीत. बघू शकतात नेहमीप्रमाणे या ठिकाणी मी साडीला अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर आता जो काठाचा जो भाग आहे तो आपल्याला आतल्या साईडला काठ आणि साडीचा अगदी थोडासा भाग अशी घडी आतल्या साईडला घालून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ही घडी करून घ्यायची आहे. आता आपण हे काठ आतमधल्या साईडने का टाकत आहोत तर त्याचं देखील एक कारण आहे. कारण काय होतं की काठ जर वरती राहिले तर ते गोळा होतात आणि काठांना प्रेस जरी केलं कडक असल्यामुळे त्यांची जी फिनिशिंग असते ती खराब एकदा झाली तर व्यवस्थित ते काठ आपले राहत नाही. त्यामुळे जर तुम्ही अशा प्रकारे जर साडीच्या आतमधून जर काठ दुमडून घेतले तर नक्कीच तुमचे जे साडीचे काठ आहे ते खराब होणार नाही. अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, ज्या पद्धतीने मी केलेलं आहे त्याच पद्धतीने, आणि अगदी दुकानदार जे घडी घालतात साडीची त्याच प्रकारे आपली ही घडी होणार आहे. आता बघू शकतात या ठिकाणी मी दोघा साईडने व्यवस्थित सेम साईडचे फोल्ड करून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला अजून एक फोल्ड एकमेकावर करून घ्यायचा आहे आणि हाताने प्रत्येक वेळेस आपल्याला ही साडी सेट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जो आतला जो सेंटर आहे त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी हाताच्या साहाय्याने फोल्डिंग करायचं आहे. बघू शकतात मी या ठिकाणी हात ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला ही फोल्ड करायची आहे. त्यानंतर आपल्याला हात हळूवारपणे काढून घ्यायचा आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, परंतु अशा प्रकारे जर तुम्ही घडी घातली साडीची तर नक्कीच तुमची sadichi ghadi उनगडणार नाही किंवा कपाटात देखील जर तुम्ही एकावर एक जर साड्या ठेवल्या तर ते दिसायला देखील सुंदर दिसतील. आणि माझी ही अगदी नवीन साडी आहे, तुम्हाला या दोऱ्यांवरून तर कळालंच असेल की मी याची पिको देखील केलेली नाही आणि नवीन sadichi ghadi घालायला गेलं ती व्यवस्थित जमत देखील नाही. आणि बघू शकतात मी अगदी आरामात आणि अगदी सोप्या पद्धतीने या sadichi ghadi अतिशय छोटी आणि सुंदर अशी घडी या ठिकाणी तयार केलेली आहे. अगदी दुकानदार जशी घडी घालतात सेम त्याच पद्धतीची घडी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता मी या साडीवरचा ब्लाऊज पीस शिवलेला नाही आहे, परंतु तुम्ही अशा प्रकारे जो पॉकेट तयार होतो किंवा आतला जो भाग आहे त्या ठिकाणी याचा ब्लाऊज ठेवू शकता. I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते. बघू शकता तशा प्रकारे तुम्ही sadichi ghadi अतिशय सोप्या पद्धतीने जर घातली तर कपाटात पसारा देखील होणार नाही आणि sadichi ghadi लवकर देखील उलगडणार नाही. त्यानंतर जी आपली दुसरी टिप्स होणार आहे ती म्हणजे ब्लाऊज पीससाठी. आता बघू शकतात असे ब्लाऊज पीस जे असतात, महिला काय करतात, खराब ब्लाऊज पीस साडीवरती येतात आणि त्या प्रत्येक जे ब्लाऊज पीस आहे ते आपण काही शिवत नाहीत, कारण दिसायला तर छान असतात हे ब्लाऊज पीस, परंतु त्याचा जो कपडा असतो तो इतका काही चांगला नसतो, त्यामुळे शिलाईला महाग हे ब्लाऊज पीस आपण शिवत नाही. तर बघू शकतात माझ्याकडे अशीच एक पिलो पडलेली होती जिला की मी कवरच आणलेलं नव्हतं आणि ती अशीच इकडे तिकडे कुठेतरी पडलेली होती. म्हटलं चला की या ब्लाऊज पीसपासून आपण या पिलोला एक कवर तयार करूया. अशा पद्धतीने आपल्याला एक ब्लाऊज पीस या ठिकाणी घ्यायचा आहे आणि जी पिलोची जी साईज आहे त्याला त्या साईजचं व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी या पिसाचं फोल्डिंग करून घ्यायचं आहे. अगदी माप मोजून घ्यायचं आहे, जास्त व्हायला नको यासाठी मी या फोल्ड करत आहे, बघू शकतात. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ रोज घेऊन येत असते. अशा प्रकारे आपल्याला ही जी पिलो आहे हिची व्यवस्थित आपल्याला माप घेऊन या पिसाची फोल्डिंग करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला हे व्यवस्थित करायचं आहे. जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला ही व्यवस्थित समजणार नाही, त्यामुळे स्टेप बाय स्टेप व्हिडिओला बघा. बघू शकता तशा प्रकारे आपल्याला या पिलोचं व्यवस्थित मी या ठिकाणी मेजरमेंट तयार करून घेतलं आहे. त्यानंतर पिलो काढून घेतलेली आहे आणि जे मेजरमेंट होतं त्याच मेजरमेंटवरती मी आता याची व्यवस्थित घडी करून घेत आहे अशा पद्धतीने. आणि करायला देखील सोपं आहे, कुणालाही जमेल, अगदी अवघड काहीच नाही आहे यामध्ये. आता वरतून देखील मी पिलो ठेवून बघतीये, जेणेकरून आपलं जे माप चुकायला नको यासाठी परफेक्ट माप आपल्याला पिलोचं घ्यायचं आहे. आणि अगदी 0 रुपयामध्ये आपल्याला ह्या सर्व गोष्टी तयार होणार आहे. बघू शकतात मी याला शिवून घेतलेला आहे. आता व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी या ठिकाणी जे शिवलेला जो पार्ट होता तो स्किप केलेला आहे. बघू शकतात अशा प्रकारे आपल्याला जे पॉकेट तयार झालं आपलं त्या ठिकाणी आपल्याला ही पिलो यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि अगदी सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल आणि कुणाला विश्वास देखील बसणार नाही की तुम्ही हे एका जुन्या ब्लाऊज पीसपासून तयार केलं आहे. बघू शकतात अतिशय सुंदर हे पिलो कवर या ठिकाणी तयार झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला यापैकी कुठली ट्रिक जास्त आवडली ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब.